नमस्कार, मी वेदिका अजय वानोळे. मी कस्तुरबा विद्या मंदिर येथील छात्र आहे. मी सेवाग्राम येथे राहते. आज आपण इलेक्शनबद्दल चर्चा करणार आहोत आणि काही जणांचे त्या त्या विषयाबद्दल मत जाणून घेणार आहोत. तर मी माझ्या घरातील सगळ्यात मोठी सदस्य म्हणजे माझी आजी, हिला इलेक्शनबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे व तिचे मत जाणून घेणार आहे. तर आजी, सर्वात पहिले तुझे नाव सांग.
माझे नाव कुंदा पंडितराव काचोळे आहे.
तर मला हे सांग की तू दरवेळेस मत देते की नाही?
मत तर देते, सर्व लोक जाते मत द्यायला, मी जाते.
तर तू मत का देते?
का देते म्हणजे आता तेवढं तर काही माहीत नाही, पण आता लोक जाते म्हणून आता मत द्यायला जातो बा, ते तेवढं काही जाणीव नाही आहे.
म्हणजे तुला इलेक्शनच्या महत्वाबद्दल, त्याच्या अधिकाराबद्दल काहीच माहीत नाही असं म्हणायचं?
हां, बरं.
तर चल, मी आज तुला थोडी माहिती सांगते त्याबद्दल.
ठीक आहे.
आपल्या एक एक वोटामुळे देशाचा आमदार, खासदार, पंतप्रधान, मुख्यमंत्री ठरला जातो आजी. आणि त्या वोटचा आपल्या देशाच्या विकासासाठी वापर केला जातो. तर आपल्या हातात असते की आपल्या देशाचा विकास घडवणे आपल्या हातात असते आपल्या देशाचा. तर काय तुला माझी माहिती पटली?
हो, म्हणजे एका वोटासाठी एवढं सर्व असते का?
हो, बिलकुल.
हो का?
आपल्या एका मताने आपला देशाचा भविष्य ठरू शकते.
असं काय, आता माहीत झालं मला, आता सांगेन मी सर्व बाया.
तर अशा प्रकारे आपण आपल्या आजूबाजूच्या नागरिकांना विशिष्ट प्रकारे माहिती देऊन त्यांना अवेअर करू शकतो. धन्यवाद.